नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं आपल्या या कंटिन्यू लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. आपला मागचा रेल्वेवरचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ पाहिला नसेल तर अगोदर तो पाहून घ्या, कारण त्यामध्ये सर्वच्या सर्व कन्सेप्ट आपण त्या व्हिडिओत समजून सांगितलेले आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला तिथून पुढं आणि त्याच्यावर कसे प्रश्न विचारले जातात ते पाहायचे आहेत. ठीक, चला चालू करूयात इथून पुढं. ह्या काही बेसिक गोष्टी आहेत, ह्या आपल्या गणितीय भाषेमध्ये तेवढ्या काही इम्पॉर्टंट राहणार नाहीत, पण तुम्हाला वाचायचे असेल तर वाचून घेतो. दोन गावामधील अंतर मोजण्यासाठी आपण किमीमध्ये वापरतो. एक किलोमीटर म्हणजेच किती मीटर असतं? हजार मीटर, हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले. एस आय पद्धतीत सेकंद असतात, तर एका तासामध्ये साठ मिनिट असतात आणि सेकंद किती असतात म्हटलं तर छत्तीसशे सेकंद असतात. एखाद्या गाडीने दर तासाला पार केलेले अंतर म्हणजेच त्या गाडीचा ताशी वेग होय. कोणता वेग होय? ताशी वेग. आणि या ताशी वेगाला तुम्ही अजून कसं दर्शवू शकता? तर तुम्ही असं म्हणू शकता ना, किलोमीटर पर हवर असंही म्हणू शकता. ही गोष्ट बेसिक गोष्ट लक्षात असू द्या, तसं मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं. एक प्रवासी बस तीन तासात दीडशे किलोमीटर अंतर जाते, तर दर तासाला, हे तासाला पाहिजे इथे, तर असं असू द्या, तासाला पन्नास किलोमीटर अंतर पार करते, म्हणून तिचा ताशी वेग किती? पन्नास किलोमीटर पर हवर. ह्या अशा बेसिक गोष्टी आहेत, ह्या तुमच्यासाठी जास्त महत्त्वाच्या नसतील पण लक्षात असू द्या. वेगाचे एस आय मधील एक kilometre per hour, C G S मधील मीटर पर सेकंद हे आपले सायन्स मधले आहेत. आणि फॉर्म्युला काय आहे? वेग बरोबर अंतर भागीला वेळ. हे इथं वेग असं पाहिजे, वेग बरोबर अंतर भागीला वेळ. तर एवढी गोष्ट एक लक्षात असू द्या तुमच्या, एवढी गोष्ट लक्षात असू द्या. हा वेग इथे नसला तरी चालेल, असं असं असणार आहे. ठीक, आणि हे वेग वेळ अंतर यावरील उदाहरण आपल्याला आता सोडवायचे आहे. पुढील सूत्राचा वापर. तर अंतर काय आहे? अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. हे पाचशे अठरा आणि अठराशे पाच बद्दल आपण आता थोड्या वेळात बोलणार आहोत, तर कशा पद्धतीने वापर करणार त्यासाठी. ठीक, पुढचं बघा, आपल्याला आगगाडीवरील उदाहरण सोडत असताना दोन अवस्था लक्षात घ्यावं लागतात. एखाद्या व्यक्तीला झाडाला खांबाला ओलांडते असं म्हणलंय है ना, एखाद्या व्यक्तीला झाडाला खांबाला ओलांडून जाते तेव्हा ती गाडी स्वतःच्या लांबी एवढे अंतर पार करते. आता याच्याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये चांगलं बोललोय, तर तुम्ही हे वाचून घेतलं तरी चालेल. आपल्याला पहिला टाईप चालू करायचा आहे. पहिला टाईप आहे आपला अंतर काढणे. कोणता आहे? अंतर काढणे. ठीक, तर अंतर काढणे त्याच्यावरचा एक पहिला प्रश्न. हा पहिला प्रश्न आपण एकदम डिटेलमध्ये आणि व्यवस्थित समजून घेणार आहोत, तर याचं काही टेन्शन घेऊ नका, फक्त मागच्या व्हिडिओचं पाहून घेत चला, ते मागच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या काही गोष्टी होतात. तर काही बेसिक गोष्टी अगोदर मी एकदा समजून सांगतो. अंतर कसं काढतात, तर पहिल्यांदा बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत पहिला पॉईंट शिकवला, एकमेकास ओलांडणाऱ्या घटकांच्या लांबीची काय करायची असते? बेरीज असते. म्हणजे एकमेकास ओलांडणाऱ्या घटकांच्या लांबीची बेरीज करायची. आता एकमेकास घटका ओलांडणाऱ्या घटकांच्या लांबीची बेरीज करायची आणि अंतर काढायचं सर. तर अंतरासाठी एक सगळ्यात महत्त्वाचा फॉर्म्युला असतो, अंतर बरोबर, समजून घ्या, अंतर बरोबर वेळ गुणिला वेग हा एक फॉर्म्युला असणार आहे. आणि या फॉर्म्युल्यावर आता आपण सर्वच्या सर्व गोष्टीचा वापर करून पुढचे प्रश्न सोडवणार आहे. एकच फॉर्म्युला आहे, अंतर बरोबर वेळ गुणिला वेग. पण सर आम्ही ते पाचशे अठरा आणि अठराशे पाच बी ऐकलंय कुठंतरी, त्याचा वापर कधी करायचा? तर त्याचा वापर करत असताना मी काही फॅमिली सांगणार आहे, त्या फॅमिली कायमस्वरूपी लक्षात असू द्या. इथून पुढे शेवटपर्यंत जित जिथपर्यंत तुम्हाला फॅम गणित गणित आपलं रेल्वेवरचे प्रश्न आणि बोट प्रवाहावरचे प्रश्न हे प्रश्न येणार आहे, ते शेवटपर्यंत लक्षात असू द्या. आता ही फॅमिली सांगतोय तर आपल्याला तीन गोष्टी असणार आहेत. एक असणार आहे अंतर, दुसरी गोष्ट असणार आहे वेळ आणि तिसरी गोष्ट असणार आहे वेग. ह्या तीन गोष्टी असणार आहे. ठीक, या तीन गोष्टीचा वापर करत असताना आपण कसं करणार बघा. मी एक फॅमिली सांगतो, ही फॅमिली कायमस्वरूपी लक्षात असू द्या, तुमच्याकडे लिहिलेली असली पाहिजे आणि तुमच्या पाठाच असली पाहिजे. तर अंतर हे दोन गोष्टीमध्ये येऊ शकतं, एक तर मीटरमध्ये येईल, दुसरी गोष्ट काय रे किलोमीटरमध्ये येईल सर. दुसरी गोष्ट कशामध्ये येईल? किलोमीटरमध्ये. सर हे झालं अंतराच्या बाबतीतलं, पण वेळेच्या बाबतीत वेळ ही एक तर तुमची सेकंदामध्ये असू शकते, नाही तर मिनिटामध्ये असू शकते, नाही तर मग तासामध्ये असू शकते. व्यवस्थित समजून घ्या. नंतर वेग, आता वेग बघा, अंतर जर मीटरमध्ये असेल आणि वेळ जर सेकंदात असेल तर वेग हा आपला मीटर प्रति सेकंदमध्ये असतो, मीटर प्रति सेकंदमध्ये. नंतर वेग हा किलोमीटर पर हवर मध्ये असू शकतो. कशामध्ये असू शकतो? Kilometre per hour. अंतर किलोमीटर मध्ये, वेळ तासामध्ये, वेग कशामध्ये येईल? किलोमीटर पर हवर मध्ये येणार. तर ही फॅमिली लक्षात असू द्या. दोन फॅमिली आहेत, ही एक सेपरेट फॅमिली आहे, ही एक सेपरेट फॅमिली आहे. या दोघांचं स्वतःशी काही घेणं देणं नाही. जर दोघं एकमेकांमध्ये घुसले, आपण असं म्हणतो ये ठाकूर सिंग की फॅमिली आहे, गब्बर सिंग की फॅमिली आहे, हे दोघं जण एकमेकात घुसले तर गुणिले पाच छेद अठरा किंवा अठरा छेद पाचचा आपल्याला वापर करावा लागतो. कसं करणार, काय करणार, जसा प्रश्न येईल तसं मी तुम्हाला समजून सांगतो. फक्त या फॅमिली लक्षात असू द्या. तर ह्या तुमच्याकडे फॅमिली असतील, लिहून ठेवसाल तुम्ही अशी अपेक्षा करतो. ह्या तुमच्याकडे फॅमिली लिहून असल्या पाहिजे. आणि आपला फॉर्म्युला अंतर बरोबर वेळ गुणिला वेग, आणि मग याचा आवश्यक असेल तर गुणिले पाच छेद अठरा आपण करणार आहोत. आवश्यकता असेल तर याच्यामध्ये गुणिले किती करायचं, पाच छेद अठरा करायचं. ठीक, मला वाटतं हा रंग दिसतोय, थोडंसं डाऊन होईल, चला मी रंग बदलून टाकतो, रेड करूयात आपण. इथे काय आहे, गुणिले पाच छेद अठरा, पाच छेद अठरा. चला तर मग करूया त्याच्यावरचा एक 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 प्रश्न सुरू. पहिला प्रश्न बघा, समजून घ्या, एकदम बेसिक प्रश्न आहे, एकदम बेसिक प्रश्नापासून. ताशी साठ किमी वेगाने, म्हणजे हा वेग दिलाय, जाणारी एक आगगाडी एका व्यक्तीला चोवीस सेकंदात, हे कशात दिलं रे, चोवीस सेकंदामध्ये दिलं है ना, चोवीस सेकंदात ओलांडते, तर त्या गाडीची लांबी किती, गाडीची लांबी. आता व्यवस्थित बघा, पहिल्यांदा कन्सेप्ट समजून सांगतो. कन्सेप्ट एकदा तुमची प्रॉपर क्लिअर झाली की मग तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. ठीक, कन्सेप्ट समजून घ्या, कन्सेप्ट समजून घ्या. मी म्हणेल एक गाडी दिलेली आहे, आगगाडी, ही अशी समजा इथं रेल्वे आहे, आपण असं म्हणतो ही रेल्वे रेल्वे आहे, ठीक. ही रेल्वे आता एका व्यक्तीला ओलांडणार आहे. व्यक्तीला समजा इथं असा एक व्यक्ती उभा आहे, हा हा सर बघायला तो रेल्वेकडं बघा, हा व्यक्ती इथं उभा आहे. ही रेल्वे त्या व्यक्तीला आता ओलांडून जाणार आहे, व्यक्तीला ओलांडणार आहे. किती सेकंदात ओलांडते? तर चोवीस सेकंदात ओलांडते. किती सेकंदात? चोवीस सेकंदात. आणि तिचा वेग किती आहे रे? साठ किलोमीटर पर आवर हा वेग दिला. म्हणजे ही रेल्वे ओलांडते तर किती अंतर ओलांडते बघा. रेल्वे ओलांडते म्हणजे इथून स्टार्ट केलं आणि इथं गेली म्हणजे स्वतःच्या लांबी इतकं अंतर ओलांडते. स्वतःच्या लांबी इतकं अंतर तिने काय केलं असेल? ओलांडलं असेल. मग आम्हाला म्हणावं लागेल डायरेक्ट डायरेक्ट असा फॉर्म्युला आला की आपला असं असं प्रश्न आला की एकच काम करायचं. काय करायचं बघा, सरळ सरळ आपला हा जो आपण मागे फॉर्म्युला घेतलाय हा फॉर्म्युला टाकून द्यायचा. काय सर फॉर्म्युला? अंतर बरोबर अंतर बरोबर वेळ गुणिला वेग, वेळ गुणिला वेग, आणि आवश्यकता असेल तर गुणिले पाचशे अठरा. बघा सर वेळ किती दिला? चोवीस सेकंद दिला. वेळेच्या ठिकाणी लिहून ठेवू चोवीस सेकंद गुणिले सर वेग किती दिला? साठ किलोमीटर पर आवर. बघा साठ किलोमीटर पर आवर. आता एक महत्वाची गोष्ट, फॅमिली बघा, ही सेकंदामध्ये आहे, हे किलोमीटर पर आवर मध्ये आहे. मग आमची फॅमिली आम्हाला लक्षात आली बघायची. बघा हे सेकंदात दिलं पण वेग कशात दिला? किलोमीटर पर आवर मध्ये. दोघांची फॅमिली वेगळी दिली, मग याला गुणिले किती करायचं? याला गुणिले करायचं पाच छेद अठरा. एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या, आपला हा फॉर्म्युला सगळ्या प्रश्नांना लागू होतो, सगळ्या प्रश्नांना. ठीक, चला करा गुणिले पाच छेद अठरा, हे असं आम्हाला जमायला पाहिजे. चला करूयात काटाकाटी. बघा काटाकाटी सहाचा पाडा आला पाहिजे. सहा एक सहा, सायंत्रिक अठरा, सायंचोक चोवीस. नंतर तीनने या साठला भाग द्या. तीनने जर साठला भाग दिला तर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, हे शून्य जशास तसा. कोण कोण राहिले माझ्याकडे? तर चार गुणीला इथं राहिले तर वीस गुणीला किती राहिलेत? पाच. चला गुणाकार करू. वीसा पंच शंभर आणि शंभर गुणीला जर चार केलं तर किती होत आहे? चारशे. आणि हे कशामध्ये येईल? मीटरमध्ये येईल. कशामध्ये आन्सर येईल? मीटरमध्ये. म्हणजे माझ्या या प्रश्नाचा आन्सर यायला पाहिजे चारशे मीटर. ही कोणाची लांबी आहे रे? अंतर. अंतर म्हणजे कोणाची लांबी? गाडीची लांबी, गाडीची लांबी. ठीक, तर माझं फायनल आन्सर असणार आहे गाडीची लांबी बरोबर चारशे मीटर. असं आम्हाला जमायला पाहिजे. चला तर शंभर टक्के जमणार आहे, काय विषय करू नका. आता इथून पुढच्या प्रश्नाचे आन्सर आपण पटापट काढूया. हा पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असणार आहे. काय आहे प्रश्न?
ताशी चोपन्न किमी वेगाने. चला टाका आता पटापट, फॉर्म्युला लक्षात राहायला पाहिजे. अंतर बरोबर वेळ गुणिला वेग गुणिला पाच छेद अठरा. ठीक, तर सोडणं चालू करू. वेळ किती दिला सर? एका झाडाला. कोणाला म्हणले? झाडाला. झाडाला स्वतःची काही लांबी नसते, मागच्या व्हिडिओत सांगितले लांबी नसलेला घटक आहे म्हणजे फक्त रेल्वेची लांबी. वेळ किती दिलाय? पंधरा सेकंद. हे लिहून टाकला सर, पंधरा सेकंद. ओके सर, काय अडचण नाही. वेग किती दिला? चोपन्न किलोमीटर हवर पर हवर, चोपन्न किलोमीटर पर हवर गुणिले किती करता? गुणिले सर पाच छेद अठरा करणार आहोत, गुणिले पाच छेद अठरा. मग काटाकाटी करा, काटाकाटी करा. अठरा एक अठरा, अठरा त्रिक चोपन्न. कोण कोण राहिले माझ्याकडे बघा, पंधरा गुणिले तीन गुणिले पाच, पंधरा गुणिले तीन गुणिले पाच. चला आता एवढं तर राहिले, यांचा गुणाकार करून टाका. पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि पंचेचाळीस त्रिक एकशे पस्तीस, एकशे पस्तीस. आणि हे कशामध्ये येणार रे? मीटरमध्ये. संपलं माझा आन्सर, एकशे पस्तीस मीटर. वेळ गुणिला वेग गुणिला पाच छेद अठरा. तर असं आम्हाला जमायला पाहिजे, शंभर टक्के जमणार, काय विषय नाही. ठीक, चला बघा पुढचा एक प्रश्न पटकन आला पाहिजे. ताशी पन्नास किमी, तर सेम तसाच आहे अंतर बरोबर वेळ कोणाला ओलांडत आहे? सिग्नलला, सिग्नलचा खांब, त्याची लांबी किती असणार आहे? झिरो. याला स्वतःची काही लांबी नाही. मग किती सेकंदात? सत्तावीस सेकंदात. किती सेकंदात? सत्तावीस सेकंद. हे सत्तावीस सेकंद. आणि वेग किती दिलाय? पन्नास. हा आहे पन्नास किलोमीटर पर हवर. दोघांची फॅमिली वेगळी आहे, हा किलोमीटर पर हवर मध्ये आहे, हा सेकंदामध्ये आहे, दोघांची फॅमिली वेगळी आहे, म्हणून गुणिले किती? पाच छेद अठरा. हे लिहून टाकलं पाच छेद अठरा. चला काटाकाटी करा. बघा या सत्तावीसला आणि अठराला कशानं भाग जातो रे? नऊने जातो. द्या मग नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा. कोण कोण राहिले माझ्याकडे? वर राहिले, वर कोण कोण राहिले? हे तीन, हे पन्नास, हे गुणिले पाच आणि हे भागाकारातले दोन जशास तशा. मग सर या दोनने या पन्नासला भाग जातो, दोनने जर पन्नासला भाग दिला तर कितीचा भाग जाईल रे? पंचवीसचा. कोण कोण राहिले? तीन गुणिले पंचवीस गुणिले पाच. चला गुणाकार करायचा आहे. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर गुणिले पाच. भाई गुणाकार करा, गुणाकार करा. पाचा पाचा पंचवीस, पंचवीसशे पाच, पंचवीसशे पाच, हे लिहून टाकले पंचवीसशे पाच. हातचे राहिले दोन, हातचे राहिले दोन. नंतर पंचवीस सात, पंचवीस सात, सॉरी पाच नाही करतोय, पाचा पाचा पंचवीसशे पाच, हातचे राहिले दोन, पाच सात पस्तीस, पस्तीस आणि दोन सदोतीस. तर किती आलं रे? तीनशे पंच्याहत्तर. आणि हे तीनशे पंच्याहत्तर कशामध्ये येणार? मीटरमध्ये येणार. कशामध्ये येणार? मीटरमध्ये. हे माझं असणार आहे फायनल आन्सर, तीनशे पंच्याहत्तर मीटर. गाडीची लांबी किती असेल? तीनशे पंच्याहत्तर मीटर. तर अशा पद्धतीने आम्हाला हे प्रश्न जमले पाहिजे. फॉर्म्युला एकच, अंतर बरोबर, अंतर बरोबर वेळ गुणिला वेग गुणिला पाच छेद अठरा. तर असं आपल्याला जमलं पाहिजे. ठीक, तर तुमच्यासाठी हा तुमच्यासाठी एक होमवर्कचा प्रश्न आहे, सेम तसाच आहे. विजेच्या खांबाला ओलांडते आणि विजेच्या खांबाला स्वतःची काही लांबी नसते, तर विजेच्या खांबाची स्वतःची लांबी किती घेणार आहोत? झिरो घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करा. मग मी याच्यावरच अंतरावरच थोडंसं पुढे चालतोय, कारण आतापर्यंत आपण जेवढे घटक घेतलेत, आतापर्यंत जेवढे घटक घेतले, हा विजेचा खांब झाला, एखादा व्यक्ती झाला, एखादा झाड झालं, त्याला स्वतःची काहीही लांबी नव्हती. मग आता आपल्याला घ्यायचंय, आता आपल्याला काय घ्यायचंय, जर लांबी असलेला एखादा घटक आला तर काय करणार आपण. ठीक, चला जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. लांबी असलेला घटक आला तर काय करायचं तर आता बघा, आता बघा इथं काय दिले, एकशे पन्नास मीटर लांबीची आगगाडी आहे, म्हणजे रेल्वेची लांबी दिली. कन्सेप्ट समजून घ्या. हे इथे काढतो मी, ही एक रेल्वे दिली आहे, ही रेल्वे आहे समजा, काय आहे ही रेल्वे, आणि या रेल्वेची लांबी किती दिली रे, एकशे पन्नास मीटर. किती दिली, एकशे पन्नास मीटर. वेग आहे चोपन्न किलोमीटर पर आवर, म्हणजे हा वेग दिलाय ना, वेगाने दिले. धावताना एका बोगद्याला, बोगदा आलाय, म्हणजे इथं एक बोगदा असणार आहे असं आपण म्हणूयात. ठीक, हा कोण आहे रे, बोगदा आहे, हा बोगदा आहे. एका बोगद्याला किती सेकंदात ओलांडते, अठ्ठेचाळीस सेकंदात. बोगद्याची लांबी काय अजून सांगितलेली नाही, तर विचारले तेच बोगद्याची लांबी. मी तुम्हाला म्हणले लांबी असणारा घटक, आता इथं लांबी असणारा घटक आलाय, मग लांबी असणारा घटक काय काय आहे रे, तर लांबी असणारा घटक रेल्वे आणि बोगदा, हे दोघं जण. आणि मी पहिल्या व्हिडिओत सांगितले एकमेकास ओलांडणाऱ्या घटकांच्या लांबीची काय करायची, बेरीज करायची. आता या दोघांच्या लांबीची बेरीज म्हणजे रेल्वेची लांबी आणि बोगद्यांची लांबी दोघांचं मिळून आपलं काय होणार आहे, अंतर होणार आहे. दोघांचं मिळून म्हणजे व्यवस्थित आहे का, अंतर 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 हे कोणाकोणाचं होणार आहे रे, तर रेल्वे प्लस बोगदा दोघांचं मिळून अंतर होणार आहे ना. पण सर तुम्हाला अंतरच कुठं माहित आहे अजून किती आहे, तर अंतरच माहित नाही. मग आम्ही पहिल्यांदा काय काढून घेणार, अंतर काढणार, मग त्यामध्ये रेल्वेचं आणि बोगद्याचं कोणाचं किती आहे ते पाहणार. ठीक, रेल्वेचं दिलेलं आहे, बोगद्याचं भेटून जाईल. चला काढून घेऊयात, काढून घेऊयात. बघा अंतर बरोबर तोच फॉर्म्युला आपला, वेळ गुणीला वेग गुणीला पाच छेद अठरा. बघा वेळ किती दिला रे, अठ्ठेचाळीस सेकंद. किती सेकंद दिला, अठ्ठेचाळीस सेकंद. सर वेग किती दिला, वेग बघा चोपन्न किलोमीटर पर आवर, आणि गुणिले किती करणार सर आम्ही, पाच छेद अठरा. चला करा पटापट, अठरा एक अठरा, अठरा त्रिक चोपन्न, पाच त्रिक पंधरा, किंवा असं लिहा अठ्ठेचाळीस गुणिला हे तीन गुणिला किती रे, पाच. चला काटाकाटी करूया, पाच त्रिक पंधरा, पंधरा आठ, पंधरा आठ एकशे वीस, एकशे वीस अशी शून्य, हातचे आले बारा, हातचे आले बारा. नंतर पंधरा चौक साठ आणि हातचे आलेले बारा, किती झाले रे? हातचे आले रे बारा, सातशे वीस. अरे हे अंतर बरोबर आले, कोण आलं रे? अंतर बरोबर सातशे वीस मीटर. समजून घ्या, समजून घ्या, समजून घ्या. पहिलं ऑप्शन जर सातशे वीस दिसलं तर लगेच टिक करायचं का? नाही सर, अंतर बरोबर सातशे वीस आलंय. मग टोटल अंतर आलं, अंतरामध्ये कोण कोण आलं? तर रेल्वे आणि बोगदा, दोघांचं मिळून सातशे वीस आहे, दोघांचं मिळून. सर दोघांचं मिळून सातशे वीस आहे म्हणताय, बरं सर मग हे इथे दिले बघा तुमच्याकडे, इथे दिले तुमच्याकडे. तर याला मी काय करतो, थोडंसं इकडचं हे राहू द्या असंच वाटलंस, मी याला थोडंसं मूव्ह करतो, मूव्ह करतो, थोडंसं वर लोटतो याला, म्हणजे तुम्हाला दिसेल. बघा प्रश्नाला आपण वर लोटू थोडंसं. हम्म चला चला ओके. मग सर आता हे जे अंतर आलं ना सर, हे कोणाकोणाचं आलं? रेल्वेचं प्लस बोगद्याचं, रेल्वेचं प्लस बोगद्याचं. आता तुम्ही काय करा, तुम्ही आम्हाला ना बोगद्याचं सांगा. अरे बाबांनो रेल्वेचं किती आलं रे, रेल्वेचं किती दिले रे आपल्याला? हे बघा एकशे पन्नास मीटर. रेल्वे किती मीटरची आहे? एकशे पन्नास मीटर. प्लस कोण आहे? बोगदा. पहिला प्रश्न आहे म्हणून प्रॉपर सांगतो. आणि दोघांचं मिळून अंतर किती आहे रे? सातशे वीस. दोघांचं मिळून किती आहे? सातशे वीस. हे अंतर बरोबर सातशे वीस. तर हे बोगद्याचं काढायचं आहे आता आपल्याला, फक्त कोणाचं काढायचं? बोगदा. तर मला सांगा रे, हे प्लसचे एकशे पन्नास इकडे आल्यास कशाचे होणार? मायनस होणार. मग सरळ सरळ घ्या ना, सातशे वीस मायनस एकशे पन्नास. ही कुठं वजाबाकी करत बसता तुमचं, तर ओरली झाला असेल हे आन्सर आहे ना. सातशे वीस मधून एकशे पन्नास काढून टाकायचे. सातशे वीस मधून किती काढून टाकायचे? एकशे पन्नास. काढले सातशे वीस मधून एकशे पन्नास. बघा हा शून्य, दोनातून पाच जात नाही, मग बारातून पाच गेले, बारातून पाच गेले तर राहिले किती? सात. आणि नंतर या सहातून एक गेला, इकडचा एक इकडे दिला होता, इथं राहिले सहा, सहातून एक गेला राहिले किती? पाच. तर पाचशे सत्तर मीटर, पाचशे सत्तर मीटर ही कोणाची लांबी आली रे? बोगद्याची लांबी. तर मला बोगद्याची लांबी किती आली पाहिजे? पाचशे सत्तर मीटर. ही माझी काय असली पाहिजे? बोगद्याची लांबी असली पाहिजे आणि जमलंच पाहिजे पाचशे सत्तर मीटर. हे या प्रश्नाचा आन्सर. असं आम्हाला जमायला पाहिजे, सोपं आहे, तर पटापट करता यायला पाहिजे. चला तर असाच एक पुढचा प्रश्न आपण पाहूयात. बघा आता रेल्वेची लांबी दिली, किती दिली रेल्वेची लांबी? तर दोनशे पंचवीस मीटर दिले, दोनशे पंचवीस मीटर लांबीची तशी सत्तर किमी वेगाने, वेग काय दिलाय? सत्तर किमी वेगाने जाणारी आगगाडी, सत्तर किमी वेगाने जाणारी आगगाडी दिली आणि एका बोगद्यालाच, इथं पण बोगदा दिलाय. आता इथं बोगद्याच्या जागी पूल देऊ द्या, प्लॅटफॉर्म देऊ द्या किंवा एखादी उभी असलेली रेल्वे देऊ द्या, काहीही फरक पडत नाही, कोणतंही दिलं तरी चालेल. तर आम्ही असं सोडवणार आहोत. बघा सोडवायचं कसं, सेम आपला तोच फॉर्म्युला, अंतर बरोबर. आता अंतर म्हणजे कोण कोण? बोगदा प्लस रेल्वे. हा अंतर बरोबर वेळ गुणीला वेग गुणीला पाच छेद अठरा.
चला काटाकाटी करा, टाका पटापट. वेळ किती दिला सर? वेळ दिला सर छत्तीस सेकंद, थर्टी सिक्स सेकंद. वेग किती दिला सर? वेग सत्तर किलोमीटर पर आवर गुणिले पाच छेद अठरा. चला काटाकाटी करा, अठराचा पाडा येतो, अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा दोन्ही छत्तीस. चला मग काय सर आमच्याकडे कोण राहिले? दोन गुणिला सत्तर गुणिला पाच. करत असताना काय करा, या पाचला आणि दोनचा गुणाकार करा. पाच गुणिला दोन किती होतात रे? दहा. तर हे केलं मी दोन, पाच गुणिला दोन, तोपर्यंत सत्तर साईडला आणि हे गुणिले दहा, सोपं जाते म्हणून बरं का. हा शून्य आणि हा शून्य साईडला, दोन्ही शून्य साईडला लिहून ठेवले. नंतर सात गुणिला एक केलं तर किती रे? सात. आणि मग माझा आन्सर किती येणार आहे? सातशे मीटर. किती मीटर? सातशे मीटर. अरे अंतर बरोबर सातशे मीटर आले. आता या अंतरामधून या अंतरामधून मला कोणाचं मायनस करावं लागेल? रेल्वेचं मायनस करावं लागेल, कारण मला विचारलं कोणाचं? बोगद्याचं विचारलंय. आणि बोगद्याचं विचारलं असेल तर या अंतरामधून कोणाचं मायनस करायचं? रेल्वेचं. मग रेल्वेचं किती आहे सर? तर अंतर बरोबर बोला टोटल किती आलं? सात, सॉरी टोटल किती आलंय? सातशे आलंय ना. अंतर किती आलंय? सातशे. हे लिहून टाकू सातशे. नंतर या सातशे मधून आपल्याला कोणाचं मायनस करायचं? रेल्वेचं. रेल्वेचं किती दिलं सर? दोनशे पंचवीस. हे दोनशे पंचवीस मायनस करू. दोनशे पंचवीस, सातशे मधून दोनशे पंचवीस गेले, सातशे मधून दोनशे पंचवीस गेले, करा वजा. बघा सातशेतून डायरेक्ट डायरेक्ट दोनशे पंचवीस वजा करा ना, किंवा मग शून्यातून पाच जात नाहीत, शून्यातून पाच जात नाही म्हणून याच्याकडून हातचा, याच्याकडून नाही म्हणून याच्याकडून घेतला, याच्याकडे झाले सहा, इथं झाले दहा, दहातला एक यानं दिला, इथं झाले नऊ, इथं झाले दहा, दहातून पाच गेले राहिले किती? पाच. नंतर नवातून दोन गेले राहिले किती? सात. सहातून दोन गेले राहिले किती? चार. तर माझा आन्सर किती येणार आहे? चारशे पंच्याहत्तर. चारशे पंच्याहत्तर. चारशे पंच्याहत्तर मीटर लांबी ही कोणाची असेल? बोगदा. झाला आमचा आन्सर किती असेल? चारशे पंच्याहत्तर मीटर. अशा पद्धतीने आम्हाला जमलं पाहिजे. मग काय तर हाच फॉर्म्युला सेम काटाकाटी करायचा, जे अंतर येतं ते टोटल अंतर येतं असं लक्षात असू द्या. एकमेकास ओलांडणाऱ्या घटकांच्या लांबीची काय येत असते ती बेरीज येत असते असं लक्षात असू द्या. आणि त्याच बेरजेला त्याच बेरजेचं आता आम्ही काय करणार, रेल्वेचं दिले असेल रेल्वेचं दिलं असेल तर ते त्याच्यातून मायनस करायचं, बोगद्याचं भेटून जातं. बोगद्याचं दिलं असेल तर ते त्याच्यातून मायनस करायचं, रेल्वेचं भेटत असतं. ठीक, ह्या गोष्टी आता एक एक क्लिअर होतील, तर आम्हाला तर वाटतं आता क्लिअर होत असतील. चला घ्या पुढचा प्रश्न बघा. ताशी हा तुमच्यासाठी बरं, चला मीच सांगून देतो. ताशी साठ किमी वेगाने, सेम तसंच काय अंतर बरोबर वेळ गुणिला वेग गुणिला काय करणार आहे पाच छेद अठरा, हे असं आम्हाला इथं लिहून टाकलं. काटाकाटी करायचे. बोला वेळ किती दिली सर? वेळ सर चोवीस सेकंद. किती सेकंद? चोवीस सेकंद. सर वेग किती दिलाय? वेग साठ किलोमीटर पर आवर गुणिले पाच छेद अठरा. बघा इथं प्लॅटफॉर्मची लांबी विचारू द्या किंवा रेल्वेची लांबी विचारू द्या किंवा बोगद्याची विचारू द्या किंवा पुलाची विचारू द्या, अंतराचा फॉर्म्युला लावून टाकायचा. ठीक, चला लावून टाकू, या बरोबरचं काय गरज नाही आपल्याला. काटाकाटी करूया. काटाकाटी बघा सहा एक सहा सायंत्रिक अठरा, सहा एक, सहा एक सहा, सैंचोक चोवीस. पुन्हा भाग देऊयात, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, हा वरचा शून्य जशास तसा. कोण कोण राहिलं माझ्याकडे? चार गुणिले वीस गुणिले पाच. करा या दोघांचा गुणाकार करूयात, चार पंच वीस. संख्याला थोडंसं प्रेमानं पाहायचं, संख्येला प्रेमानं पाहिले की कोणाकोणाचा गुणाकार करायचा आणि कसा गुणाकार करायचा स्मार्ट, ते आपल्याला लगेच कळून जातं. चार पंच वीस, वीस गुणिला वीस किती होतं रे? चारशे. चारशे मीटर, कारण वीसचा वर्ग आहे ना चारशे, तर चारशे मीटर हे काय आलं रे तुमचं अंतर आलं सर. हे काय आलं आमचं अंतर सर? अंतर चारशे मीटर येऊ द्या, पण आम्हाला विचारलं कोणाचं? प्लॅटफॉर्म. मग सर या चारशे मध्ये कोणाकोणाचं आहे? या चारशे मध्ये कोणाकोणाचं आहे? रेल्वे आणि प्लॅटफॉर्म दोघांचं आहे. याच्यातलं रेल्वेचं मायनस करा, राहिलेलं कोणाचं असेल? प्लॅटफॉर्मचं. चला मायनस करू. बघा टोटल अंतर आलं सर चारशे. टोटल अंतर किती आलंय? चारशे. याच्यातून कोणाचं मायनस करायचं? रेल्वेचं. किती दिले बघा रेल्वे, एकशे ऐंशी मीटर लांबी. ठीक, तर चारशे मधून एकशे ऐंशी गेले, राहिले किती? तर आपण काय म्हणत असतो दोनशे वीस राहिले सर. तर माझं माझं प्लॅटफॉर्म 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 किती असेल? दोनशे वीस असेल, दोनशे वीस मीटर. संपलं माझा आन्सर. तर अशा पद्धतीने मला या अंतरावरचे आपल्याला प्रश्न जमायला पाहिजे. ठीक, तर एकच फॉर्म्युला लक्षात ठेवा, अंतर बरोबर वेळ गुणिला वेग गुणिला पाच छेद अठरा. हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तुम्हाला शंभर टक्के याच्यावरचे प्रश्न सोडवता येतील. ठीक, मला तर वाटतं आता हे तुमच्या तुम्हाला याच्यावरचे प्रश्न सोडवता येतील. चला तर मग या प्रश्न या व्हिडिओत आपण पाहिलं अंतर, पुढच्या व्हिडिओत घेऊन येऊयात वेळ किंवा वेग. चला भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, धन्यवाद.